लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचं एकत्र राहणं नाही, ते म्हणजे विश्वास, समजूतदारपणा आणि एकमेकांच्या भावनांची जाण. पण हा विश्वास टिकवणं इतकं सोपं नसतं. कित्येक शतकांपूर्वी आचार्य चाणक्यांनी माणसांच्या नात्यांबद्दल असं काही सांगितलं, जे आजच्या काळातही तितकंच खरं वाटतं, विशेषतः पती पत्नीच्या नात्याबद्दल. या व्हिडिओत स्त्रियांनी नवऱ्याला सांगू नयेत अशा पाच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. चाणक्य म्हणतात, स्त्रीने माहेरची प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगू नये, कारण आज सांगितलेली गोष्ट उद्या रागाच्या भरात त्याच्या विरुद्ध वापरली जाऊ शकते. गुपित म्हणजे गुपित, प्रेमातही काही मर्यादा असतात. चाणक्य म्हणतात की पती पत्नीच्या नात्यात पाया विश्वास असतो. जर पत्नी खोटं बोलली आणि सत्य बाहेर आले तर नात्याचा तडा जाणे निश्चित आहे. एकदा खोटं बोलण्याने नात्याचा पाया हादरला की तो पुन्हा बांधणे कठीण होते. पतीची तुलना कधीही इतर कोणत्याही पुरुषाशी करू नका, मग तो मित्र असो, सहकारी असो किंवा नातेवाईक असो. असे केल्याने तुमच्या पतीला दुखापत होते आणि त्याच्या आत्मसन्मानावर परिणाम होतो. या चुकीमुळे नात्यात मोठा दुरावा निर्माण होऊ शकतो. चाणक्य नीतीमध्ये असे म्हटले आहे की पत्नीने तिच्या वैयक्तिक बचत किंवा धर्मादाय देणग्या तिच्या पतीला पूर्णपणे उघड करू नयेत. असे केल्याने घरात संघर्ष किंवा आर्थिक तणाव निर्माण होऊ शकतो. प्रत्येक नात्यामध्ये चढ उतार येतात, पण रागाच्या भरात पतीशी कठोर शब्द वापरल्याने नाते तुटू शकते. चाणक्यांच्या मते रागाच्या भरात बोललेले शब्द जखमा करणाऱ्या बाणांसारखे असतात. चाणक्याची नीती केवळ राजकारण आणि पैशाच्या व्यवस्थापनापुरती मर्यादित नव्हती, तर मानवी जीवन आणि वैवाहिक संबंधांबद्दल सखोल धडे देत होती. जर पत्नीने ही तत्त्वे लक्षात ठेवली तर वैवाहिक जीवन आनंदी आणि मजबूत होऊ शकते. व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.